त्या बोकडासाठी आम्ही जरा प्रॅक्टिससाठी आलोय, तर तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या.
बोकड घेणार.
आकाश आकाश पिंगळाला यंदा पाठी ठेवणार.
शंभर टक्के.
फर्स्ट टाइम ज्यांनी इन्व्हॉल्वमेंट केलेली असा डी बॉईज.
कसली मेहनत, चार पाच दिवस जिम गेले.
काय काय बोलता तुमचं?
यंदा गुलाल आपला D boys creator.
लट्टू झाला. अवतार पिक्चर बघितला का? हा बघा, त्याच्यावर आलेला इकडे एक प्राणी त्यांचा. बघा याचा तोंड बघा गाईज. गाईज, आज आम्ही आलो आहोत विहिरीवर. आम्हाला आज खूप कंटाळा आला होता. पोरं बोलले आणि आमचा अंकित भाई पण आलाय मुंबईवरून. पोरं बोलली की चला मग विहिरीवर पोहायला जाऊ. आणि यंदा आमच्या दही हंडीला आम्हाला बोकड या बक्षीस सुद्धा आहे, ट्रॉफी पण आहे, पण बोकड आहे. तर बोकडासाठी आम्ही जरा प्रॅक्टिससाठी आलो आहे. तर तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या, मजा घ्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
एंडिंग बघाल तर खूप हसाल.
गाईज, तर आता आम्ही आलेलो आहोत या ज्या ठिकाणी जिथे कुर्डूस गावाची मानाची दहीहंडीचा थरारक असा दृश्य पाहायला भेटतं. तर ही आहे आमच्या फणसापूरच्या मालकीची विहीर, मुंबईकरांच्या पैशाने व गावकऱ्यांच्या श्रमाने दिनांक वीस पाच एकोणीसशे चोपन्न या साली या विहिरीचं बांधकाम झालेलं आहे. जवळजवळ सत्तर वर्ष झालेले आहे आमच्या विहिरीला पूर्ण. म्हणजे आमच्या पूर्वजांनी आम्हाला जी देणगी दिलेली आहे त्याची परंपरा आम्ही शंभर टक्के चालू ठेवू. आणि ही आपली गँग, हा हा रियांश ऋतुजा मोरे, तालुका रोहा अष्टमीवरून आलेला खेळाडू आज प्रॅक्टिससाठी आलेला आहे. आणि ही सर्व मंडळी आज प्रॅक्टिससाठी इथे आलेले आहेत. पोरं आता आपली प्रॅक्टिस चालू करतायत. तर काय वाटते, कसं वाटते तुम्हाला आज?
कसं वाटतं दीप बोल. भाड्या सगळ्या फोडता.
हे बघा, इथे अंडी असणार आहे येत्या सोळा ऑगस्टला. सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन आम्हाला प्रोत्साहन द्या. आणि भरपूर सारे गोविंदा यावर्षी सामील होणार आहेत. आणि आमची पोरं अर्धी, आम्ही सात आठ जण आहोत, बाकी सर्व कोण आयटमींच्या पाठी गेलं तर कोण मुंबईला शॉपिंगला गेलं, त्यामुळे जरा.
आज डी बॉईज मध्ये सामील होते सांग.
हा, आणि हा आमचा पठ्ठ्या ताशाची ऑर्डर कुठं असेल तर जरूर कॉल करा. आणि प्रॅक्टिससाठी हे सर्व मला वाटतं ह्या वर्षी, गेल्या वर्षी फर्स्ट टाइम ज्यांनी इन्व्हॉल्वमेंट केलेली असा डी बॉईज, गेल्या वर्षी सेकंड प्राईज ज्यांनी मिळवला होता, तर यावर्षी त्यांचा फर्स्ट प्राईज मिळवण्याचा खूप प्रयत्न असणार आहे.
नवीन यंदा मी सेकंड आलेलो गेल्या वर्षी. मिळवणारच.
ह्यासाठी त्या ते प्रॅक्टिससाठी ते आलेले आहेत.
बोकड घेणारच.
कारण यावर्षी बोकड पण आहे. बोकडचा स्पॉन्सर आम्ही अं, गोविंदाच्या दिवशी सांगू.
बोकडासाठी आम्ही आज जर्मनीवरून प्लेअर मागवलेला आहे. बोकडासाठी आम्ही जर्मनीवरून प्लेअर मागवलेला आहे. हा जम्पर आहे आणि तो सर्जा म्हणून ओळखला जातो असा बैल.
मेन माणूस इकडे आहे ब्राझील.
आणि हा बाकासूर.
हेच
दोन दोन खांदी बैल आहे
आणि हा तो त्या दिवशी तुम्हाला दाखवला होता, कुठला होता त्या दिवशी?
वरती सापडला.
झिम्बाब्वेचा प्लेअर. त्याला खास आम्ही हांडीसाठी आणलेला आहे कुर्डूसच्या झिम्बाब्वेचा प्लेअर. आता मी
हा तीन पायांचा खेळाडू आहे. गेल्या वर्षी खूप प्रयत्न केला होता या डी बॉईजच्या ग्रुपने, चांगला त्यांना यश प्राप्त होता होता राहिला होता.
त्यांना मी फोडणार. फुल प्रयत्न केला पण
तर ह्या वर्षी काय वाटते तुम्हाला?
या वर्षी आम्ही पहिला मान घेणार, वर्षाचा हा पहिला सण बस झाला.
झिम्बाब्वेचा प्लेअर काय बोलू शकता तुम्ही? आणि बोकड घेणार, बोकड
बोकड
आणि बोकड घेणार, बोकड घेणार
घेणार, बोल बोकड घेणार,
आकाश आकाश पिंगळाला यंदा पाठी ठेवणार.
शंभर टक्के.
त्याला घेऊनच फेकणार वाटत.
काय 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 बोलता तुमचं?
यंदा गुलाल आपला डी बॉय क्रिएटर बोकड आपला बोल.
हेच आता आम्ही सुरुवात करत आहे डी बॉईज आणि जवळजवळ एकोणीस ते वीस फूट एवढ्या उंचावर ह्या घरापासून तर यो हा घर, ह्या घरात या दोन घरांच्या आधारावर एकोणीस ते वीस फूट उंचावर ही दहीहंडी बांधली जाते. खूप मेहनत आणि ही डी बॉईजकडून पहिली ट्राय. गेल्या वर्षी खूप चांगला प्रयत्न केला होता.
ए उड्या नको मारू आता.
एक दोन तीन. हा डी बॉईज खूप खूप छान. त्यांना मला वाटतं आकाश त्यांना मला वाटतं आकाशला या मानापासून वंचित राहावं लागेल.
आणि आणि आम्हाला असं वाटतंय की आम्ही बोकड घेणार. कसला गेला आमच्या भेटला मला.
मस्त गेला अंकिता, मस्त आहे.
आणि आणि
हे फक्त प्रयत्न बोकडासाठी आहेत.
राजीचा राजीचा प्लेअर डीप बोलला तू नाही.
हा बघा सर्व पोरं ही उडणारी आतापासून डाईटवर आहेत. दोन ते तीन किलो वजन कमी करायला सर्वांचा प्रयत्न आहे.
आणि रोज माझी आठ अंडी.
<laughs> आणि फेकणारी फुल खातात. जिम चालू आहे. आप्पा फिटनेस यांनी आम्हाला जिम मोफत दिलेली आहे.
राजी घेवा. अरे
बघा आता तुमची पहिली ट्राय झाली, खूप छान होती, आम्ही बघितली.
पहिली
तर तुम्हाला काय वाटलं आर्यन, तुला काय वाटलं की यंदा काय होईल?
गेल्या वर्षीपेक्षा जास्त जाते आता, कारण अंकित आलाय ना मुंबईच्या. अंकितला झालेला प्ले दररोज
काय नाही,
अंकित
आम्ही
यावर्षी आमचाच गुलाल, आमचाच गदा ना आमचाच बोकड.
ऍक्च्युली अंकित ऍक्च्युली यावर्षी तो आज त्याचा टॅटो पूर्ण करा.
आणि पाहू शकता ही
अंकित टॅटो दाखव. हा टॅटो पूर्ण करायला आला होता, पण विहिरीवरती दहीहंडी बोलल्यानंतर बाबा नाद नाही, तर तो टॅटो पण ठेवला त्यांनी आणि तो इथे प्रॅक्टिससाठी आलेला आहे. आता आपण दुसरी ट्राय पाहू, थांबा मीच बोला. आणि दुसरी ट्राय
दोन तीन.
रियांश मोरे
आता आम्ही छोटा गोविंदा घेत आहोत. आता वाटतंय बोचे वाढलेले आहेत फक्त.
<laughs> लट्टू झालाय तो लट्टू. आता आपण रियांशला प्रयत्न करणार. एक छोटा गोविंदा कुर्डूस गावाचा. अरे सारी परत मार्गे नंतर.
मी मारते.
आता रियांशला नाही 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 गाईज आताच गाईजला सांग मी आता ट्राय करतोय, बोल एकदा. हा काय ट्राय करतोय? राखी.
प्रॅक्टिस असं
हा चला, ए रियांशला घ्या. अंकित रियांशला घ्या एकदा. वर फेकाव पण, नाही तर फेकशो इकडे समोर. नाही नाही तो नाही येणार, वर फेका त्याला. काय बोलतो तुझा, तुला कसं वाटतं जर तुला इथे दहीहंडी फोडायला यावर्षी चान्स दिला तर? हा
चांगला.
चांगला वाटेल.
काहीच तर याची एक इच्छा होती, याची इच्छा होती की मला फेका. थांबा, याचा तोंड याचा तोंड बघा.
बघा याचा तोंड बघा गाईज.
असं नाही, तो या वर्षी नाही पुढल्या वर्षी नक्कीच तयार होईल.
आता आमची इच्छा अशी आहे की सुयशने एकदा ट्राय करावी, कारण त्याचा स्ट्रक्चर झालेला आहे आता.
हा ना, हा झालाय वजन मॅकडॉल. नाही पण गट्ट्या झालाय तो, वजन वाढलाय त्याचा. त्याचा आर्यनचा कमी वाटतं याच्यापेक्षा बाराच. श्रीतेज याला फेकण्याचा प्रयत्न करत आहेत. आता हा थर्ड आयटम आहे, आयटम आर्यन. काय झाला? या दहीहंडीची बांधली जाते. या दहीहंडीची मला वाटतं सुरुवातीला यांचा सुद्धा प्रोत्साहन खूप होता. दत्ता काका आहेत आमचे, हे अंकितचे वडील. अरे भिजताव भिजताय मी, आई हो, पुरा भिजलो. हा लट्टू लट्टू मुठ्या, हा लट्टू मुठ्या.
चालू आहे.
शंभर टक्के यंदा बोकड, गदा आणि गुलाबात राहणार.
बैल गुलालात.
मथुर, बकासूर आणि घरणिकीचा राजा.
घरणिकी का राजा कोण?
हा बघा.
एकदा बघ रे.
एक हजार एक मथुर, बकासूर, घरचा सर्जा.
एकदा अंक्याला घेऊया आता.
हा अंक्याला घ्या.
आता बकासूर, बकासूर.
अरे थांबा गाईज थांबा. हे बघा कंप्लेंट बघा किती येतात आमच्या इथं. हे बघा अजून एक गाईज, अजून एक कंप्लेंट आलेली आहे आपल्याला.
नाही नाही थांब, व्हिडिओ ये एकदा, ये एकदा.
ती रागानेच बघतोय.
घे आता घे. आणि आता थांब थांब थांब.
हे थांबा, तिचा काय का थांबा थांबा ती. हा काय तुमचा?
काय कर, जाईल बोल जाईल. अरे पाऊस पाऊस येतो मी काय.
टेबल.
लय मोठी मोठी कामं असतात आमच्या अनिता आत्याची हो.
या- या इच्छा घे बकासूरला. आणि आता आम्ही बकासूर घेत आहोत.
आणि जास्त करून पायरीवर नाही जायला पाहिजे बस.
खूप खूप उंच असते गाईज हंडी, खूप उंच असेल, लय मेहनत आहे हो.
एक दोन तीन.
गाडीला स्पीड नाही लागला अंक्या, गाडी फॉल झाली, तासाच्या बाहेर गेला बैल.
लागला नाही पण नाही. कसा पब्लिक पळायला ना, गाडी कॉल झाली,
गाडी पब्लिकनी लागली
गाडी पब्लिकनी लागली, पब्लिक अंगावर आली.
ना. आर्यन, आर्यनला कोण खाते आर्यन. ए बाबा बोकड तुला एकट्याला ना, हा नाही तर तू बोलशील.
सकाळचा बघ काय सॉरी.
आर्यन सकाळी उठल्या उठल्या लिंब डायरेक्ट तोंड टाकणार.
अरे आर्यनसाठी काय ते बोलशील तू, काय त्याला डाएट साठी काय सांगशील?
आर्यनने आता रोज लिंब दोन खाले पाहिजे, काकडी, गाजर आणि बीट. त्यांनी जास्त चिंबोडी बिंबोडी नाही खाल्ली पाहिजे. तर सध्या आता चिंबोडीना जास्त फोकस देतोय. आणि चिमण्या
जाम कठीण आहे, जाम अंग बिंग दुखतंय.
ही घ्या, ही बकरी फेका, ही बकरीला घ्या, बकरीला.
वर बघ, वर वर बघ, असा हात कर. नीट राहा, नीट राहा. वर बघ, वर बघ, वर बघ, वर बघ हो.
तशी त्या काय
तो खालीच बघतोय. हा बघा. परत, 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 परत. हा बघा, बघा. हे बघा किती खुश झाला, हे बघा, हे बघा. हे बघा, हा बघा किती खुश झाला, हा बघा. हा बघा किती खुश झाला.
सगळं माहिती आहे पोरांना, सगळं समजतंय, सगळं समजतंय रे यश.
खूप छान. शेष शेष पोज मार, पोज मार, शेष पोज मार बाबल्या, एक पोज मार. बनवलीस ती पोज. साहिलच्या बरोबर मार, चल साहिल आणि तू घे, साहिल आणि तू घे, दोघ जणी आहे. जाम वाटला पट्टवणं बघू दे. हे पण बा, हा घ्या घ्या पोज. अरे किती लाजतास बाबल्या. मी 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 काढू का टी शर्ट? हा नाही पण तयार केली, तयार आहे, तयार आहे, तयार आहे.
हे बघा तुम्ही पाहू शकता नाही यंदा त्यांनी एवढा स्ट्रक्चरला मेहनत घेतली, बघा फाटलेली आहे बॉडी.
आणि गबलन पाव पाव किलो केसा, गबलन पाव पाव किलो.
आणि त्याला आता आम्ही फेकत आहोत, तर बघूया आता आमची आता त्याला आम्ही फेकणार.
हे वेदू कुठं आहे? हे बघा, त्यांनी एकदाच विचारला, हे दहा वेळा सांगता.
प्रॅक्टिस जाते काय, प्रॅक्टिस जाते, सर्व सांगायला लागते, ये येते तो येते.
त्यांनी एकदाच विचारला, आई जवळ घरी पोहोचवलं त्याला.
यंदा गाडी आणणार.
अण्णा हॉटेल ड्रायव्हर, हॉटेल ड्रायव्हर.
रियाज ते वाट लावली रियाज. अरे हे पाणी उडवतो. अंकित बघ एकदा इकडे. आला तुम्ही तो गाईज अवतार पिक्चर बघितला हो काय? हा बघा तो आलेला इकडे एक प्राणी त्यांचा.
काय लास्ट टी शर्ट काढून. नाही नाही, ऍप ऍप गेलं अंक्याचं. झाला नाही पोट तो, झाला नाही पोट तो.
छक्को छक्को.
आहे ना गाईज.
एकदाच हिरा भेटते. थांबा थांबा गाईज, तुम्हाला आमचा मी स्ट्रक्चर दाखवतो आमच्या गोविंदाचा. बघा आर्यनची छाती दबले तरी तो येते बघा गाईज. त्याला विचारलं तर सांगते फासलीच नाही मला म्हणजे. हे नीट आता फुल गेला पाहिजे. जोश लावा येत, जोश लावा, जोश लावा आर्यन. हा तिकडून काढते. ह्या बाजूने गाईज काय होतं माहिती प्रॉब्लेम होतोय, त्या बाजूने तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. अंकित शेवटचे काय का साहिल साहिल केली. हे बघा आमचे प्लेअर. पण नको येत नाही.
बोकडासाठी सगळा चालला.
हा हा छान, एक नंबर गेला गेला, चांगला गेला. एवढा पाहिजे होता गाईज, किती माहिती का? एवढाच पाहिजे होता, एवढाच. हे जे
हा बघा
अवतार पिक्चर.
बघा भेटले आहे गाईज. आणि या बघा याला फासलीच नाही गाईज.
आणि या बघा याला फासलीच नाही.
गाईज त्याला एक फासली कमी आहे तर तुम्ही समजून घ्या, त्याचा तो प्रॉब्लेम नॅचरल आहे. आणि हा बघा, हा बघा गाईज
जय माहिती.
तीन बाय. आणि बघा गाईज प्रॅक्टिस बघण्यासाठी कुठून कुठून पब्लिक आलेली आहे. ही सर्व मुंबईची पब्लिक आहे गाईज. पाहू शकता किती पब्लिक आलेली आहे प्रॅक्टिससाठी. आणि विराज पिंगले खास खास आपल्या विहिरीच्या हंडीसाठी आम्हाला प्रोत्साहन, तो तो जवळजवळ आठ वर्ष आकाश पिंगलेला फेकत आहे. आता विराज पिंगले तुम्ही पाहू शकता तीन वर्ष गौरव पाटील तो सगळा सांगेल आता. बघा तुम्ही गाईज अकरा हिंद केसरी बघा तुम्ही गाईज, तो सर्व सांगेल आता.
अकरा अकराला हिंद केसरी केले दोन बैल.
किती बैल केलं तुम्ही गाईज?
आता नाही, दोन बैल, एक बैल तीन वर्ष कुर्डूसचा बाकासूर गौरव पाटील आणि सोनारपाड्याला मोठा सोन्या आकाश पिंगले, याला सलग सात वर्ष.
हा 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 बघू शकता गाईज, सात सतम हिंद केसरी आणि गौरव पाटील तीन एक तीन हिंद केसरी.
या गाडीचा
आणि त्यांना त्या गाडीचा ड्रायव्हर हा स्वतः विराज पिंगले, विठ्ठल नाना बुतकर.
या गाडीचा ड्रायव्हर मी विठ्ठल नाना बुतकर.
काही तरी स्माईल पाहू शकता ह्याच्यावर तुम्ही पाहू शकता किती गाईज आपली हंडी आणि फेमस झालेली आहे.
लागला लागला.
गेल्या वर्षी आम्हाला दोन नंबरची ट्रॉफी भेटली, यंदा बोकडाच्या अंड्या पण नाही भेटणार काही असं मला वाटतं.
D-boys.
अरे नाही, त्याची हाईट कमी आहे ना रे. त्याला ताणावं लागेल लहानपणी. त्याची हाईट कमी आहे. गाई ही दही हंडी जो फोडतो त्याचं नाव एक वर्ष पूर्ण या रायगड जिल्ह्यात गाजतो. तर आमचा आता प्रयत्न आहे की आर्यनचा नाव गाजावा. आणि बघा गपचूप आर्यनची मदर व्हिडिओज करत आहे ती, त्याची खास प्रॅक्टिस बघायला आलेली आहे आर्यनची. म्हणजे आई वडिलांना सुद्धा खूप आवड आहे की आपल्या मुलाला मुलांनी दहीहंडी फोडावी. त्यांना वाटलं आम्हाला पण बघा नाही. I I I I I I combination चुकलेलं आहे आता. आर्यनची मम्मीने सुद्धा व्हिडिओ तिकडून गपचूप बनवलेली आहे ताटाच्या मागावून, ती बघा. आणि त्या लपतात आता, पण ते व्हिडिओ बनवली तिकडून. कुठं मामाचा दाखवायचा काय? गडबला गडबला पाठवतो मामासला. हो हा बघा, हा फ्युचर आहे आमचा दहीहंडीचा पुढचा. हा घाबरतोय अरे साहिल, साहिल मागा आलाय ना. हा डी बॉयचा ना साहिलचाच चॅनल आहे. तुम्हाला मी बॅक दाखवतोय कारण साहिल मागा आलाय ना. हे वेदू या ढेंगा फाकून काय हागाला बसला गेला आता जवळजवळ गेला वायरिंगच्या वर.
तू काय करतस? हा बघा.
काय बोललास? अरे त्याच्यानंतर काय बोललास? नाही, त्याच्या आधी काहीतरी बोललास. बघ आठव. अरे तू लय चाप्टर आहेस. सांगतात ना मम्मीला काय काय बोलतस त्या. काही ही ही ट्राय खरोखर भारी होती. काही गेला गेला आता फेकला बरोबर. आता तुम्ही आणि हे बघा नवीन प्रॅक्टिस करताना नवीन खेळाडू पण आज या वर्षी मला वाटतं हे सुद्धा सामील होणार आहेत.
आम्हाला जो पाहिजे होता गोविंदा तो आता आलेला आहे. आमच्या अंगाला होत चाललेला आहे काही. तो बघा गेलास तर बघ, विहिरीत कधी दिसलास? विहिरीत वेगाला पाठव. ए थांब, वेगाला पाठव. जा, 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 प्रथम. काही तो आलेला आहे.
तो जिमला आला आणि त्याला आता हे
नाही दादा, आम्हाला जो पाहिजे होता गोविंदा हलका फुस पस्तीस किलोचा आलेला आहे तो स्माईल करतच.
खुश झाला खुश.
इथे दाखव काही जो आम्हाला गोविंदा पाहिजे होता पस्तीस किलोचा आलेला आहे तो पंधरा दिवस जवळजवळ म्हशीच्या दुधावर आहे. त्याचा स्वतःच्या म्हशीचा धंदा.
बघा गाईस, दहीहंडी फोडण्यासाठी पोरं काय काय डाईट करतायत, कारण त्यांना माहिती आहे आपल्याला फेमस व्हायचं असेल तर हीच दहीहंडी जी आहे कुर्डूस गावची मानाची दहीहंडी. जो दहीहंडीला टच करेल तोच एक वर्षभरात फेमस होऊन जात आहे. आणि आमचा
ती पब्लिक आलेली आहे विहिरीवर आणि आर्यनची जो जम्प करतो त्याची स्वतः मम्मी आलेली आहे इथे त्याला पाहण्यासाठी. किती प्रोत्साहन त्यांचं आहे. त्यांचा शॉप आहे पकोड्यांचा, पण ते गेल्या नाही तिथे, त्या इथे आल्या बघायला. तुम्ही पाहू शकता किती त्यांना आनंद वाटतोय, कारण ही विहिरीची अंडी आपली एवढी फेमस झालेली आहे ना, तर काय सांगू गाईस तुम्हाला, <laughs> काय नाही सांगेल विराज दादा सांगेल.
अंडी अंडी खूप फेमस झालेली आहे.
आणि अंडी खूप फेमस झालेली आहे.
मला वाटतं जवळजवळ भारत देशाच्या बाहेरही दहीहंडी गेलेली आहे.
हा आणि थांब थांब आणि सर्वांना असं वाटत आहे की मला फेकावा मला फेकावा म्हणून गायची बघा पब्लिक नुसती येत आहे, मला फेका मला फेका सांगते.
तुम्हाला
आता बघा हा फ्युचर आहे समजा, हा जाई नुसता हा करतोय, त्याच्या कोणी दिला काय माहिती, नुसता नुसता गवत घेते.
फ्युचर आहे हा बघा, नुसता गवत खाते हा गाईज, हा नुसता गवत खाते.
आणि तो बघा लहान लहान पोरांना ए तसं नाही करायचं बाबा, लवकर ट्रेनिंग पण चालू आहे गाईज.
बघा लवकरच ट्रेनिंग पण चालू आहे.
आणि आता घ्या, आणि आता घ्या, आणि बोलायला शिकला बोलते.
हा
हा कोण हा बघा, हा दहीहंडी मध्ये सामील असणार आहे.
हा बघा, हा सुद्धा आपल्या दहीहंडीमध्ये सामील असणार आहे. त्याच्याबद्दल आपण ह्याच्या तोंडातून काही दोन शब्द. अक्षय, दहीहंडीबद्दल आपला काही दोन शब्द. बॅट हा
आणि तो देवलालीचा पेज चालवत होता त्यामधला एक.
तो रजत पिंगळे आहे ना आपला कोडूस मधला, तो पेज चालवतो. आपली दहीहंडी मस्त गेल्या तीन ते चार वर्षापासून.
प्रसिद्ध झालेली आहे.
आणि जवळजवळ
पूर्ण भारत देशातच नाही तर बाहेर स्वित्झर्लंड वगैरे आहे ना, तिकडून फोन आलेले आहेत आपल्या गावात, तुमची दहीहंडी आम्हाला आवडलंय. म्हणजे कुठेच दहीहंडी नाही आपल्या इथे, म्हणजे देशात ह्याच्यामध्ये
आणि
जसे आपल्या इथे.
आपल्या इथे आहे.
आणि आणि मला वाटतं.
एकच हंडी आहे आपल्या गावातली.
तर गावामध्ये
पण मला असं वाटतंय की ह्या दहीहंडीला कोणी हात नाही लावू शकत, लावू शकते तर आकाश पिंगलेच.
बघा कॉन्फिडन्स बघा, सलग सात वर्ष विजय,
आणि आठवा पण तोच घेणार असं वाटतंय, आम्हाला देणार बोकडाच्या अंड्या.
अष्टम हिंदकेसरी होणार मला वाटतं आकाश पिंगळे.
आणि आता आमचा नवीन गोविंदा
सात या मैदानाला तो सात वेळा हिंदकेसरी झालाय. आता आलेला आहे तो एक नवीन अं, कुठला गाव रे? दत्तवाडी ना?
हा दत्तवाडी.
दत्तवाडीमधून हा नवीन एक अवतार क्रमांक तीन. मग बघूया हा कशा प्रकारे वरती जाणार आहे. तर चांगला केला तर आम्ही ह्याला सुद्धा ट्राय करणार दहीहंडीला. साहिल केनीचा जवळजवळ महिनाभर हेच चालू आहे. त्याला भिजवर घेतला डी बॉईजनी जर हंडीला टच केला तर त्याचा खरा श्रेय साहिल केनीला जाईल, कारण हा
वर जाऊ बाबू, सांडू नको सांडू नको. एक दोन
हा, हा, हा. ए अंकित, ह्याला ह्याचा ह्याचा दूध थोडा कमी करा, हा जाईल, हा बोकड नेईल. हा गाईज वाटतंय हा जरा आकाशच्या बरोबर काहीतरी या वर्षी चित्र वेगळा बघायला भेटेल. ह्या गोविंदाकडून असा जरा डाऊट येतोय,
गोविंदा वेगळा आला.
बघू आपण ह्याला सुद्धा ट्राय करू दहीहंडीला. ए साहिल, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर, टी शर्ट number. नाही आता एकदा फेक, एकदा फेक जरा नीट व्हिडिओ करते थांब. ती मागाची जवळून केली, आता लांबून करतोय, मला हाईट नाही दाखवता आली त्याची. तसाच सेम फेक. हा बघा गोंतावर हाग्या, हा लहानपणी गोंतावर हागाचा बाई.
अरे आका साहिल नीट फेक, व्हिडिओ नीट करतोय. मागाची व्हिडिओ जराशी वरची कट झाली हो. बघा त्याच्या त्याचा उत्साह बघून त्याच्या सपोर्टसाठी सुद्धा खूप मित्र त्याचे आलेले आहेत. थांबा थांबा काही एक मिनिट. हा हे जाईल रा, हे जातय जातय. ही ही पावर आहे. हा राहुल भाई आडिवली कल्याणकरांचा आता सर्जा जो आदात आहे तो बैल हा आहे.
यंदा याला स्टँड देऊन टाका आपल्या देवळाला.
जाईल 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 हा शंभर टक्के जाम जातय.
आरामात आहे.
आता एवढा जातय ना बहुतेक ह्याला जातात डी बॉईज.
डी बॉय सांगत आम्ही अध्यक्ष. असं वाटतं आम्हाला, नाही काही असं वाटतं आमचा जाम प्रोत्साहन वाढला. प्रोत्साहन नाही काय?
हो, आता ही तिसरा प्रयत्न असेल, चौथा. मला वाटतं दोन्ही दोन्ही त्यांनी सलग एकाच हाईटला मारलेला आहे दोन्ही पण. अटॅक येईल हो. हाय हाय प्लेअर हाय.
बाबू वर जा, वरच बघ.
येईल डी बॉईज कडून नेतृत्व नेतृत्व करेल ना? डी बॉईज कडून नेतृत्व असेल का याचा?
शंभर टक्के काही नेतृत्व नाही, त्याला घेतलाय, त्याला स्टॅम्प लावला.
घेतला. बहुतेक डी बॉईज कडून यांना तुम्हाला नवीन चेहरा बघायला भेटेल.
मला वाटत असेल हे सोपं आहे फेकणं, पण नाही जाम आहे.
डोले बघा, प्रयत्न करून डोल्यांची बघा काय परिस्थिती केली.
काय परिस्थिती आहे.
पण दही हंडीसाठी पोरं
पण हांडीसाठी गेल्या वर्षी आमचा दुसरा नंबर आलेला ना, म्हणून आम्हाला जरा होप्स आहेत.
होप्स.
यंदा फायनल मारणार, यंदा बोकडाच्या अंड्या नाही बोकड येणार असं वाटतं आम्हाला आता.
नाही नाही, याच्याकडे बघून तरी वाटतंय डी बॉईज यंदा कुठे गेला? डी बॉईज यंदा बोकड खाते.
असं नको बोलू, आम्ही पण फेकता.
हा बघ.
हा पाहिजे, हा पाहिजे.
याचा दाखवायचा मम्मीला व्हिडिओ, मम्मीला व्हिडिओ दाखवायचा आहे त्याचा.
आणि आता काही पावलं वेगळीकडून शूट, वेगळीकडून.
आता व्हिडिओ, अरे इकडे पाणी उडतंय, थांबा आता मी शूट जरा जागा चेंज करते. गाईज, हे गाईज कोण आहेत मला तेच समजलं नाही अजून. आपण नुसतं वराटाव गाईज गाईज आहेत आहेत कोण गाईज? ते बघा, ही साईराज कातलालीची पिढी.
हे बघा. हा व्हाईट टी शर्ट आहे तो कोणता?
सबस्क्राईब हे काय नाही, व्हिडिओ चालूच असते.
थांब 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 दोन दही हंडीची प्रॅक्टिस करून आले, <laughs> विहिरीवरून दही हंडीची प्रॅक्टिस करून आलेलो आहेत. आताच आम्ही <laughs> आताच आम्ही विहिरीवरून दही हंडीची प्रॅक्टिस करून आहोत. हा त्या दही हंडीवरून घरी आलेलो आहोत. तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.